उमेदवार जो आहे त्याला 10,000 रुपये डिपॉझिट आहे निवडणूक लढण्यासाठी आणि एक VFD पॅडचं मोजण्यासाठी 40,000 रुपये आहे. ही काही संयुक्तिक नाही, परंतु तरी पण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार 5%पर्यंत EVM जे आहेत, बूथ आहेत, ते मोजणीसाठी प्रत्येकाने अर्ज करावा असं बैठकीमध्ये ठरलं.
सगळेच उमेदवार अर्ज करणार आहेत तो?
हा, निश्चितपणाने.
दिवसापासून सांगतोय की EVMचा विरोध करा, बॅलेटवर या. मी माझी निवडणूक हारलो म्हणून बोलत नाहीये आणि हे मी आज बोलत नाहीये, मी हे अनेक वेळा लिहून टाकलेलं, लिहून ठेवलेलं आहे. माझ्या प्रत्येक ब्लॉगमध्ये मी लिहिलेलं आहे की या देशाची लोकशाही ही संकटात आहे आणि आजचा संविधान दिन आहे. ज्या संविधानातनं तुमचं इलेक्शन कमिशन निर्माण झालं ते इलेक्शन कमिशन हे सरकारच्या हातातलं बाहुलं झालंय.
आमचं मत आहे, कार्यकर्त्यांचं मत आहे, नागरिकांचं मत आहे, स्पष्टता आली पाहिजे. इलेक्शन कमिशनने 4 दिवस द्यावेत आणि कुठली जी मशीन आम्ही सांगू ती मशीन पुढे आणायची, त्याची चिकित्सा आम्ही करणार, डिटेलमध्ये आम्ही जाणार आणि तोपर्यंत जाणार जोपर्यंत आम्हाला स्पष्टता मिळत नाही. एवढ्या धाडस हे इलेक्शन कमिशनने तिथं दाखवावं आणि केंद्र सरकारने दाखवावं, एवढीच आमची विनंती आहे.